नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मूलाधार चक्राचा जो गेला आठवड्याचा भाग होता त्यात मी सगळ्या ज्या शारीरिक समस्या असतात की मूलाधार चक्र इम्बॅलन्स झाल्यावर काय काय शारीरिक त्रास आपल्याला होऊ शकतात त्याची माहिती दिली. गेल्या एपिसोडमध्ये मी फार तांत्रिक बाजूत गेले नाही कारण तो एपिसोडही मोठा होत होता, पण थोडक्यात सांगायचं तर त्या शारीरिक समस्या का उद्भवतात, तर हे मूलाधार चक्र जे आहे हे कॉकिगियल नर्व नावाची एक अतिशय महत्त्वाची नर्व मज्जारज्जू आपल्या शरीरात असतो, त्याच्याशी आणि ॲड्रिनल ग्लँडशी संबंधित असते. ही जी नर्व आहे कॉकिगियल नर्व, ही आपलं जे गुदद्वार आहे त्याच्या आजूबाजूची त्वचा आणि हे याच्याशी नसा यांच्याशी संबंधित आहे ती. त्याच्यामुळे तिथे वेदना झाल्या किंवा तिथे काही तिथली सेन्सेशन्स ही ब्रेनपर्यंत पोचणं आणि ब्रेनवरनं संदेश तिथपर्यंत पोचवणं हे काम ही जी नर्व आहे ती करत असते. मी म्हटलं की बद्धकोष्ठाचा त्रास होऊ शकतो. याचं कारण हे आहे की ती नर्व जी आहे ती अफेक्ट होते जर मूलाधार चक्र इम्बॅलन्स झालं तर, आणि मग जो मेंदूकडे जे संदेश वहन येणं जाणं जे असतं ते काही व्यवस्थित होऊ शकत नाही. दुसरं म्हणजे हे मूलाधार चक्र ॲड्रिनल ग्लँडशी आपल्या संबंधित आहे. ॲड्रिनल ग्लँड ज्या आहेत थायरॉईडसारख्या, तर ह्या आपलं जे सगळं हार्मोनल बॅलन्स आहे तो ठीक ठेवायचं काम करत असतात. मूलाधार चक्र जेव्हा इम्बॅलन्स होतं तेव्हा या ॲड्रिनल ग्लँड्सचं जे कामकाज असतं तेही विस्कळीत होतं आणि म्हणून जे मानसिक स्तरावरचे परिणाम आपल्याला दिसतात हे चक्र इम्बॅलन्स झाल्यावर किंवा सुप्तावस्थेत गेल्यावर ते दिसतात. तर हे कोणते असतात, तर सतत भीती वाटणं, पॅनिक अटॅक्स येणं, मनात असुरक्षिततेची भावना असणं, भोग आणि संभोग याची अनावर आसक्ती असणं, संचयाचा हव्यास असणं की सगळ्या भौतिक गोष्टी मला खूप जमवून ठेवायच्या आहेत. कारण आपल्या जे फाईट अँड फ्लाईट सिंड्रोम आहे जो जनावरांच्या ह्याच्यात असतो, तर आपलं जेव्हा म्हणजे कुंडलिनी जागृतच होत नाही किंवा ही चक्र इम्बॅलन्स असतात तेव्हा आपण त्या स्थितीत जातो. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जसं हे असतं की भीती वाटली पळा, अटॅक करा, साठवा, साठवा म्हणजे ते संचय नाही करत पण खा जेव्हा मिळतंय तेव्हा, असं जे काही दिसतं तर ते आपल्यामध्ये दिसायला लागतात. कारण अन्न वस्त्र निवारा या ज्या बेसिक आपल्या गरजा आहेत त्या पूर्ण होतील याची भीती आपल्या होतील की नाही याची भीती असते, त्या पूर्ण होतील याची खात्री नसते, म्हणजेच आत्मविश्वासाचा अभाव असतो, असुरक्षिततेची भावना असते, कारण आपण ग्राउंडेडच नसतो, म्हणजे ना आपण इथले ना तिथले अशी आपली अवस्था असते, भरकटत असतो आपण.
ते ग्राउंडेड होण्यासाठी हे मूलाधार चक्र जागृत असणं हे खूप गरजेचं आहे. आणि मी म्हटलं की कुंडलिनी तिथे सुप्तावस्थेत असते, म्हणजे तो महाशक्तीचा स्रोत जो आहे तो तिथे असतो, त्यामुळे हे चक्र बॅलन्स असणं गरजेचं असतं. तर ह्या ज्या सगळ्या मानसिक समस्या आहेत की भीती आहे, पॅनिक अटॅक आहे, असुरक्षिततेची भावना आहे, भौतिक आसक्ती आहे, वासना फार प्रखर आहेत, असुरक्षिततेची भावना आहे, आत्मविश्वासाचा अभाव आहे, हे जर दूर करायचं असेल तर ते चक्र जागृत अवस्थेत असायला पाहिजे, त्यांनी त्याच्या पूर्ण क्षमतेने काम करायला पाहिजे. आता मी जेव्हा असं म्हणते की ते सुप्तावस्थेत जातं, ते जागृत असलं पाहिजे, तर होतं असं की ही आपली सगळी जी चक्र आहेत ही सुप्तावस्थेत जागृतावस्थेत अशी आलटून पालटून जात असतात, ते नॉर्मल झालं. पण जेव्हा ती दीर्घकाळ सुप्तावस्थेत जातात किंवा दीर्घकाळ त्यांचं काम नीट चालू राहत नाही, त्यावेळेला मी जे म्हटलं ह्या सगळ्या शारीरिक आणि मानसिक समस्या उद्भवतात. आध्यात्मिक उन्नतीपासून तर आपण कोसो दूर राहतो. त्यामुळे हे जर दूर करायचं असेल तर त्याच्यासाठी काही उपाय आहेत. त्यातला एक उपाय असा आहे की ॲफर्मेशन्स, दुसरा उपाय असा आहे की आसनं, आणि तिसरा उपाय जो आहे तो आहे ध्यान धारणा किंवा ह्याचा जो बीजमंत्र आहे त्याचं ध्यान करणं. तर आता सुरुवातीला जर बघितलं तर ॲफर्मेशन्स म्हणजे काय असतं, तर ते असतं मनाचं कंडिशनिंग. म्हणजे मी ज्या मानसिक यातना सांगितल्या, मानसिक त्रास सांगितले की मला असुरक्षिततेची भावना आहे, माझ्यात आत्मविश्वासाचा अभाव आहे, म्हणून मला काही यशच मिळत नाही, म्हणून मग मी डिप्रेशनमध्ये जाते. अशी जी आपली गडगड खाली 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 होत राहते मानसिक स्तरावर, त्याच्या ती जर उलट करायची असेल तर त्याला सकारात्मकतेचं सिंचन देणं आवश्यक आहे. ही ॲफर्मेशन्स म्हणजे ते सकारात्मकतेचं सिंचन. ते मनातल्या मनात सतत म्हणत राहा, आरशासमोर उभं राहून काही जण म्हणतात, कसंही करा, पण ते स्वतःच्या मनावर बिंबवणं म्हणजेच ती ॲफर्मेशन्स. तर मूलाधार चक्राची ॲफर्मेशन्स काय आहेत की मी स्थिर आहे, म्हणजे मी अस्थिर नाही आहे, मी ग्राउंडेड आहे, मी स्थिर आहे, मी माझ्या स्वतःवर प्रेम करतो. कारण एक जी मानसिक समस्या उद्भवते ती आपण स्वतःची कीव करणं, सतत दुःखात राहणं ही आहे. तर आपण स्वतःवर प्रेम करतं हे त्याच्या उलट झालं. त्याच्यामुळे मी माझ्यावर प्रेम करते, माझा माझ्यावर दृढ विश्वास आहे, हे विश्व जे आहे ते माझ्या मदतीसाठी इथे आहे, मी साथ घातली तर ते विश्व मला मदत करणार आहे. ही पृथ्वी जी आहे ही माझ्या जगण्यासाठी ही अत्यंत सेफ जागा आहे, सुरक्षित जागा आहे. ही पृथ्वी मला, माझी मुळं या पृथ्वीत गाडली गेलेली आहेत, मुळा खोलपर्यंत गेलेली आहेत, त्यामुळे ही पृथ्वी मला आधार देते आहे. मी अधांतरी नाही आहे.
मला भीती बाळगायचं कारणच नाही, कारण मी अधांतरी नाही आहे. ही पृथ्वी मला आधार देते, हे विश्व मला मदत करायला तयार आहे. त्याच्यामुळे मी कशालाही घाबरत नाही. माझ्यामध्ये मी जे करीन त्यात यश मिळवीन असा पूर्ण आत्मविश्वास आहे. ही अशी जी ह्याच्यात तुम्ही भरही घालू शकता, अशीच पाहिजे नाही, पण असं सकारात्मकतेचं सिंचन मनाला सतत देणं गरजेचं आहे. ही झाली मूलाधार चक्राची अफर्मेशन्स. ही अफर्मेशन्स दिवसात अगदी बसल्या बसल्या, काम करता करता मनाला सतत जर हे बिंबवत राहिलात तर मूलाधार चक्र जागृत व्हायला मदत होईल. आता आणखीन एक हे आहे की ही जेव्हा मी अफर्मेशन सांगते तेव्हा स्वाभाविक असा प्रश्न येईल, पण ही मूलाधार चक्र हे इम्बॅलन्स का होतं, किंवा ते कोणतंही चक्र इम्बॅलन्स का होतं, किंवा ते सुप्तावस्थेत का जातं? त्याचं कारण आहे आपला चुकीचा आहार आणि विहार, आपण घेत असलेला स्ट्रेस. मी असं म्हटलं होतं सुरुवातीच्याच ह्याच्यात की आपले जे दोन रिदम्स आहेत त्या रिदम्सशी ही चक्र संबंधित आहेत. आपण त्या रिदम्सचा ताल जो एपिसोड तो एपिसोड ज्यांनी बघितला नाही त्यांनी कृपया जाऊन बघा, ते पुन्हा मी रिपिटेशन करत वेळ घालवत नाही. तो जर ताल आपण जाणीवपूर्वक बिघडवला तर ह्या सगळ्या समस्या आपल्याला येणारच आहेत. चुकीचा आहार, आपण सात्विक आहार घेतला पाहिजे, पोषक आहार घेतला पाहिजे, कारण त्याच्यावर आपला पिंड पोचला जातो. आपण तो जर घेतला नाही तर आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम अशांत राहते. ती अशांत राहिली की आपल्या पेशी पेशीपर्यंत जे पोषण जायला पाहिजे ते जात नाही. जो प्राण आहे त्याचं वहनही होऊ शकत नाही, कारण रस रक्त मज्जा मांस तयारच होऊ शकत नाही आणि चक्र इम्बॅलन्स असतात. त्यामुळे हा जो सगळा हे आहे, स्ट्रेसमुळे हे गाडगड घडतं. त्यामुळे स्ट्रेसही कमी घेणं, स्ट्रेस जर टाळायचा असेल तर त्याच्यासाठी मी प्राणायाम घेतलेले आहेत. स्ट्रेसवर मी अख्खा सेक्शन केलेला आहे, ती प्लेलिस्ट जाऊन बघा. कोणी कोणी मला प्राणायामाबद्दल विचारलं, स्ट्रेसच्या साठीची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यातच प्राणायामाचे सगळे प्रकार आहेत, आपण ते आवर्जून बघा आणि करा. त्याच्यामुळे स्ट्रेस, चुकीचा आहार विहार, चुकीची जीवनशैली यामुळे ही सगळी आपली जी समस्या आहे ती आपण ओढवून घेतो. त्यामुळे चक्र इम्बॅलन्स होतात, सुप्तावस्थेत जातात. त्याला सकारात्मकतेचं सिंचन देऊन किंवा हे जे लाईफस्टाईल चेंजेस आहेत ते करून आपण बदलवू शकतो. त्यामुळे ते आपण करायला पाहिजे. दुसरा जो उपाय आहे तो आसनं. भरपूर आसनं आहेत ज्या ती की जी विशेषतः लोअर बॅकशी काम करतात, अशी सगळी आसनं मूलाधार चक्रासाठी उपयोगी पडतात. थोडक्यात जर काही नावं द्यायची, मी त्यांची काहींची यादी खाली देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ॲफर्मेशन्स आहेत ती पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, त्यामुळे ती तुम्हाला लक्षात ठेवून वाचून करायला सोपं जाईल. आसनं कोणती, लोअर बॅकशी संबंधित आसनं कोणती? सेतुबंधासन आहे, सूर्यासन आहे, ताडासन आहे, हलासन आहे, शशांकासन आहे, अशी अनेक आसनं जी आहेत, मलासन आहे, अशी जी अनेक आसनं आहेत की जी आपल्या लोअर बॅकवर काम करतात, ती आपल्याला त्यासाठी उपयोगी पडू शकतात. मुद्रा, मी म्हटलं की ते अपान वायूचं स्थान आहे, पृथ्वी तत्वाचं स्थान आहे, त्यामुळे पृथ्वी मुद्रा आणि अपान मुद्रा या दोन मुद्रा करायलाच हव्या. त्यांच्याही लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण मी घेतलेल्या सगळ्याच मुद्रा आपल्याला अत्यंत उपयुक्त आहेत. मी 50 मुद्रा अत्यंत तपशिलात घेतल्या आहेत, ज्या ते करतायत त्यांना त्याचा खूप फायदा होतो आहे. त्याच्यामुळे प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या सगळ्याच मुद्रा आपण बघाव्यात अशी माझी विनंती आहे. पण पृथ्वी आणि मुद्रा आणि अपान मुद्रा यांच्या लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. त्या तर या मूलाधार चक्राच्या जागृतीसाठी करायलाच पाहिजेत. आसनं मी सांगितली. आता जे आहे राहिला उपाय तो आहे ध्यानधारणा मंत्र. लम हा ह्याचा बीजमंत्र आहे. कोणताही मंत्र ह्याच्यासाठी उपयोगी पडू शकतो, कारण आपले सगळेच चक्र, मी स्तोत्रांचा अख्खा एपिसोड घेतला ज्याला आपला उदंड प्रतिसाद लाभला. पण ह्याचा जो बीजमंत्र आहे लम, त्याच्यावर ध्यान कसं करायचं हेही मी तपशिलात सांगणार आहे मी. त्यावेळेला तुम्ही त्याही वेळेला लावू शकता ध्यान, मी जेव्हा तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स देत असेन. पण ते पुढच्या भागात आपण करूया, नाही तर हा एपिसोड खूप मोठा होईल. आता आजची टीप, अनेकांना सांधेदुखीचा त्रास असतो. हा आता ऋतूंचा संधिकाल चालू आहे, या काळात तो जास्त होतो काही वेळेला, त्यासाठीचा हा उपाय आहे. तर मोहरीच्या तेलात लसणाची पाकळी ठेचून घालायची, 1 किंवा 2 पाकळ्या, जसा तुम्हाला त्रास होतोय तसं. आणि मग ते तेल थोडंसं गरम करून आपले जिथे सांधे दुखतायत तिथे ते लावायचं, तर आपल्याला त्यासाठी फायदा होऊ शकतो. आपण करून बघा, आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल. मूलाधार चक्राचा अजून एक एपिसोड होईल, तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मूलाधार चक्राचा आपण ध्यानाविषयी प्रश्न विचारताय, ते कसं लावायचं ते मी त्या ह्याच्यात तपशिलात सांगणार आहे. तो आपण पुढच्या आठवड्यात ते घेऊया. पण त्यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ते आपण कराल अशी मला आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.